1 ऑगस्ट हा दिवस महसूल दिन म्हणून सर्वत्र साजरा करण्यात आला. तालुक्यातील खोंडामळी येथे महसूल दिनानिमित्त महिला सशक्तीकरणाच्या माध्यमातून विविध लोककल्याणकारी कार्यक्रम घेण्यात आले. पाहूयात ही बातमी.
1 ऑगस्ट रोजी महसूल दिनानिमित्त तालुक्यातील खोंडामळी येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी खोंडामळी महसूल मंडळातील खोंडामळी, दामडोत, सिंदगव्हाण, बोराळा, हाटमोयदा इत्यादी गावातील शेतकरी व महिला खातेदार मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी तलाठी बिडगर बालाजी यांनी महिला सक्षमीकरण सप्ताहासंदर्भात माहिती दिली.
आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी महसूल दिनानिमित्त आज खोंडामळी येथे महसूल दिन आयोजित करण्यात आला होता. दिनांक 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या रोजी राज्य शासनाच्या निर्देशानुसार महिला सशक्तीकरण सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. त्या सप्ताहाच्या निमित्तानं आज कोंडामळी येथे महिलांना वेगवेगळे संगणीकृत सातबारांचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर शिधापत्रिका वाटप, उत्पन्नाचे दाखले प्रमाणपत्र देण्यात आले. पहिल्यांदा आज आपण संगणीकृत सातबाराही वाटप केला. त्याचबरोबर महिलांच्या प्रबोधनाच्या दृष्टीनं राज्य शासनाच्या विविध विभागांमार्फत ज्या वेगवेगळ्या महिलांच्या बाबतीत योजना आहेत त्या योजनांची माहिती आज या सप्ताहात देण्यात आली. हा आपला कार्यक्रम दिनांक 1 ऑगस्टपासून ते 6 ऑगस्टपर्यंत चालणार आहे. धामडोद, बामलोद, कोंडामळी आजूबाजूच्या परिसरातील मोठ्या संख्येनं महिला खातेदार आणि शेतकऱ्यांनी या आपल्या या आजच्या महसूल दिनाच्या कार्यक्रमानिमित्त हजेरी लावली होती.
महिला सबलीकरण संदर्भात शासनाच्या विविध विभागांमार्फत योजनांच्या माध्यमातून महिला खातेदारांना संगणकीकृत सातबारा, आधार कार्ड, शिधापत्रिका, उत्पन्न दाखले यांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी मंडळ अधिकारी SP Borse, तलाठी Bidgar Balaji, Nitin Mali, DT Khandare, AK Ugne, sarpanch Sunanda Sawant आदी.